धुळ्याला गेल्या चोवीस तासापासून परतीच्या पावसानं चांगलंच झोडपून काढले. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलाय, उभी पिकं नष्ट झाली आहेत. देव्हाने शिवारातल्या मक्याच्या शेतामध्ये पाणी शिरलं तर कापसाच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचले. काढणीला आलेली ही पिकं आहेत आणि या पावसामुळे आता ती खराब झाली आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी आता इथले शेतकरी करतायत.
माझा मक्की तीन दिवसापासून घरच्या घरी मजुराअभावी आवरत आहो, पण निसर्गाने अशी काळ घातली की आम्हाला हात तोंडातून घास हिरावून घेतला आहे. जे मिळणार होतं, सहा महिन्याची मेहनत आहे, पण ती आता पाण्याखाली गेली. काय करावं आणि काय सांगावं हे मला कळत नाही.
तर धुळ्यामध्ये अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास अक्षरशः हिरावून घेतल्याची प्रतिक्रिया आपण ऐकली. गेल्या चोवीस तासापासून परतीच्या पावसानं या परिसराला झोडपून काढलेले आहे आणि अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलाय. उभी पिकं अक्षरशः नष्ट झालीत. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत. उभी असलेली सगळी पिकं डोळ्यासमोर अक्षरशः वाहून गेली आहेत. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. देव्हाने परिसरामधली काही दृश्य आहे. शेतामध्ये पाणी शिरलंय, गुडघाभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे काढणीला आलेली पिकं पावसामुळे खराब झालेली आहेत. मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं झालंय.
Zee चोवीस तास.